मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाविकास आघाडीचे माढा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माण विधानसभा मतदारसंघातून अभूतपूर्व मताधिक्य देणार असल्याची ग्वाही राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दिली आहे. दहिवडी येथील स्वाती मंगल कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या विजय निश्चित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सोलापूर जिल्हा निरीक्षक शेखर माने, माढा लोकसभा समन्वयक रवी पाटील आदी मान्यवर आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाकर देशमुख म्हणाले, कोणत्याही अडचणींवर मात करणारं शरद पवार यांचं जिद्दी नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. जनसामान्यांमध्ये तुतारीबद्दल कमालीची उत्सुकता आहे. सर्व घटक पक्षांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा निर्धार केला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करायचं आहे, आपलं ध्येय आहे. ते पुढे म्हणाले, माझा कामावरती विश्वास आहे. शरद पवार यांच्या आदेशानुसार मी काम करतोय. त्यांचा आदेश माझ्यासाठी सर्वस्व आहे. मदनसिंह मोहिते पाटील म्हणाले, महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा तुम्हा सर्वांच्या साथीने नक्की विजयी होतील याची मला खात्री आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.